सोळा चार सोळा घ्या गतीला गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये या ठिकाणी पाच गाड्या आणि पाच गाड्या लढत चालू आहे. कोण होणार या ठिकाणी चौथा गट विजेता बैलगाडी मालक सीमीसाठी पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. निनामकरांचा सुंदर आणि शिरवळकरांचा संग्राम. सुंदर असा गाडी आणतोय ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकर.
पंच निकाल जरा पटपट घ्यायचे.
कितवा येऊ चौथा ना?
गाडी क्रमांक चार चा निकाल तास क्रमांक सहा वरून आलेली गाडी नीलाताई चंद्रराय प्रसन्न नागठाणे या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला चिरंजीव मल्हार अमोल जाधव शिरवळ, विजय कबुले शिरवळ यांचा या ठिकाणी संग्राम पळाला आणि जीवन ड्रायव्हर निनाम दिनेश सेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी सेमीला पात्र केली.